तर मी एक बहुरूपी आहे. माझं नाव आहे साहेबराव नारायण सावंत, मुक्काम पोस्ट चांदा, तालुका नेवासा, जिल्हा अहमदनगर. आणि काल मी तुम्हाला कॉल केला होता, मोबाईलची बॅटरी काढून प्रत्येक स्टॉप मीटिंगला उपस्थित होते. तुम्ही कसे काय गैरहजर होते? तुमच्यामुळं माझी मीटिंग बरखास्त. मीटिंगमध्ये भरपूर खर्च आला. साडेसातशे पोते पाणी जळाले माझ्या गाडीला. त्याच्या कारण मला हेलिकॉप्टर यावं लागलं सर, पण ते हेलिकॉप्टर पंक्चर झालं सकाळी. मग आता काय करायचं म्हणलं, अवघड झालं. मग हेलिकॉप्टर ठेवलं हरभऱ्याच्या झाडाखाली सावलीला. माझं नाव आहे शेंगदाणे साहेब. पत्ता आहे माझा मुक्काम पोस्ट अलीकड, तालुका पलीकड, राहायला सगळीकड. मला बी काही कमी नाही सर. अर्धा एकर जमीन आहे. ऊस लावला पत्र्यावर, पाईपलाईन छपरावर, शेंगा रस्त्यावर, बैल माळादावर आणि कडबा खाली. पैशाचं तर बोलूच नका. दीड कोटी रुपये वाटले मोदी साहेबांना, दोन कोटी फडणवीस साहेबांना, तीन कोटी शिंदे साहेबांना, चार कोटी ठाकरे साहेबांना, पाच कोटी अजितदादाला, सहा कोटी धीरूभाई अंबानीला, सात कोटी मुकेश अंबानीला. सगळ्या गरिबांना पैसे वाटले सर. मला बी काही कमी नाही. जात्याला फाशीन चोलीला एकादस, घरी पोरं उपाशी म्हणून शाळेत आलो. एवढं बोलून माझा कार्यक्रम समाप्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.